बघा, जर 150 वस्तू 150 रुपयास विकल्या तर 150% नफा होतो, तर प्रत्येक वस्तूची खरेदी किंमत किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? किती नफा होतो? होणारा नफा इथं मांडा, 150% नफा होतो. लेकरांनो, 150% मांडत असताना 150 छेदस्थानी 100, 150 टक्क्याची अपूर्णांक स्वरूपात अर्थात व्यवहारी अपूर्णांकात अशा पद्धतीनं मांडणी करावी लागते. इथं शून्याला शून्य घालवा, आता 15/10 उरतात. 5 तिरी 15, 5 दोन्ही 10, म्हणजे इथं 3/2 हे जे संक्षिप्त रूपांतरण प्राप्त झालं याचा अर्थ असा 3 हे नफ्याचं गुणोत्तर तर 2 हे खरेदीचं गुणोत्तर. आणि प्रश्नामध्ये इथं आपल्याला एक गोष्ट सांगितलेली आहे ती अशी की वस्तू 50 रुपयास विकल्यामुळं, म्हणजे वस्तूची विक्री सुद्धा इथं सांगितली, वस्तूची विक्री 150 रुपये. तर ह्या गोष्टीकडे प्रकर्षानं लक्ष द्या. जसं की इथं मांडतो मी नफा, खरेदी आणि विक्री. लक्ष द्या, नफ्याचं गुणोत्तर 3 सर, खरेदीचं गुणोत्तर 2 सर. इथं प्रश्न मनाशी विक्रीचं गुणोत्तर किती? विक्री म्हणजे नफा अधिक खरेदी. विक्रीचं गुणोत्तर किती? त्यावेळी या दोन गुणोत्तराची बेरीज अर्थात विक्रीचं गुणोत्तर 5. यावरून त्या व्यवहारातील खरेदी किती या प्रश्नाचं उत्तर आम्ही सहज काढू शकतो. खरेदी किती, त्यासाठी खरेदीचं गुणोत्तर 2 अंशस्थानी, विक्रीचं गुणोत्तर 5 छेदस्थानी आणि व्यवहारातील एकूण विक्री 150 रुपये. हा भाग गेला 30 न, म्हणजे 2 गुणिला 30 हा गुणाकार 60 रुपये ही आहे लेकरांनो खरेदी.
लक्ष द्या, प्रश्न प्रत्येक वस्तूची खरेदी किंमत किती? आता ही आहे एकूण खरेदी. खरेदी हा शब्द म्हणजे ही आहे लेकरांनो एकूण खरेदी, अर्थात 150 वस्तूंची, 150 वस्तूंची एकूण खरेदी किंमत किती? याचं उत्तर वाघ सरला प्राप्त झालं 60 रुपये. प्रश्न प्रत्येक वस्तूची खरेदी किंमत किती, म्हणून 60. एकूण वस्तू आहेत लेकरांनो 150, छेदस्थानी 150 मांडा. इथं शून्याला शून्य गायब. आता हे 6 छेदस्थानी 15, हे 6 रुपये आणि ह्या आहेत वस्तू. 6 रुपये म्हणजे 600 पैसे, छेदस्थानी 15. एका रुपयामध्ये 100 पैसे असतात, 6 रुपये म्हणजे 600 पैसे. लेकरांनो हा भाग जातो 40 न, म्हणजे 40 पैसे हे या प्रश्नाचं ॲक्युरेट अँसर. प्रत्येक वस्तूची खरेदी किंमत किती सर? 40 पैसे. उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.